जे चिंचाळीचं धरण आहे त्यावरती जे मोजणीचं टोक पण होतं ते पण काढलं गेलं आणि पूर्ण वृक्षतोड झालेली आहे. त्यामुळे जागोजागी डोंगर खचत आहेत. त्याबद्दल तुमच्याकडून काय सांगता येईल?
पहिली गोष्ट, मी स्वतः एक लाकूड व्यापारी आहे. मी सभापती झालो, आज मी विधानसभा क्षेत्रप्रमुख आहे, कोणी आहे, पण मी पहिला लाकूड व्यापारी आहे. लाकूड व्यापारी असणं म्हणजे गुन्हा नव्हे, पहिली गोष्ट. आम्ही लाकूड व्यापार करताना उपजीविकेचं एक साधन आहे. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ट्री कव्हर म्हणजे वृक्ष वृक्षाच्छादित प्रदेश हा भरपूर आहे. आजही तुम्ही बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी जिल्हा असा आहे ज्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के ट्री कव्हर आहे. त्यामुळे इथे लाकूड तोड करणं ही म्हणजे वनशेती करण्यासारखाच प्रकार आहे. आणि आमची ही वनशेती आहे, इथल्या शेतकऱ्याची शेती आहे, ती तोडणं, विकणं, वैध रीतीने काम करणं तर काही गुन्हा नाही आहे. त्यामुळे लाकूड व्यापार करणं हा चूक नाही आहे. पण ज्या पद्धतीने ही तुमच्या आपल्या चिंचाळीची तोड चालू आहे ती मला असं वाटतं वनपाल आणि तो कॉन्ट्रॅक्टर दोघांवर पण गुन्हे दाखल करण्यासारखीच गोष्ट आहे. तुम्ही मला सांगा, जर डोंगर अख्खा खचणार असेल एका वृक्षतोडीने, डोंगर उतारावर वृक्षतोड करायचीच नाही आहे. नियम काय सांगतो? जर नियम वनपाल पाळणार नसेल, पाळायचे कोणी नियम? तुम्ही अजिबात नियमांकडे डोळे झाक करणार आणि कोणी तुमच्या विरोधात बोलूच नाही असं वाटत असेल, चुकीची गोष्ट आहे. आणि मग ही अशा जर चुकीच्या गोष्टी तुमच्या हातून घडत असतील, का गुन्हा अजून दाखल होत नाही आहे? त्या कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. ती वृक्षतोड अवैधच आहे. किती वृक्षतोडीची परमिशन तिथे घेतली आहे, किती वृक्ष तुटले गेलेत, मोजणी करा ना. जर का धर आज तिथे धरण बांधलेलं आहे, ते ती माती जी घसरली ती पूर्ण धरणात आले. उद्या जर का ते पा धरणाचा पाणीसाठा वाढला, अजून जर थोडा जरी पाऊस पडला आणि धरणाच्या वरनं जर पाणी गेलं, धरण फुटलं, त्याला जबाबदार कोण असेल? मग त्यावेळेला मन मनुष्यवधाचे गुन्हे कोणावर दाखल करायचे? वनपालावरती करायचे, वनक्षेत्रपालांवर करायचे, कोणावर करायचे? खात्यावर करायचे की कॉन्ट्रॅक्टरवर करायचे? ह्या पद्धतीने जे वागतायत, म्हणजे हे बघा, लाकूड व्यापार वाईट नाही, मी आत्ता पण सांगतोय, कारण मी स्वतः तो करतो आणि तो सगळेच करतायत आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा तो एक प्रमुख उद्योगच आहे. पण ही ही एवढे बेजबाबदारपणे जर कोण वागत असेल तर त्याला शासन होणं गरजेचं आहे आणि जो कोण बेजबाबदार वागलाय त्याच्यावरती कारवाई व्हावीच लागेल.